नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्र शासन बांधकाम कामगारासाठी इतरही कल्याणकारी योजना राबवत असते. तर यामध्ये बांधकाम कामगारांना सुरक्षा किट व मोफत भांडी संच हे असे देण्यात येते. या संदर्भातच एक दोन जी आर महाराष्ट्र शासनातर्फे काढून यामध्ये आमूलाग्र बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये नवीन संच देण्यात येणार आहे. तर ते संचामध्ये काय काय वस्तू असणार आहेत व किटमध्ये काय असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहिती पूर्ण तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. चला तर मग जी आरच्या माध्यमातून काय काय भांडी वस्तू नवीन देण्यात येणार आहेत हे आपण पाहणार आहोत.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजेच सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आला आहे. यामध्ये सुधारित सेफ्टी किट काय असणार आहे हे आपण इथे पाहणार आहोत. तर यामध्ये बघा, सुरक्षा सं किटमध्ये सुरक्षा हार्नेस बेल्ट व तसेच सुरक्षा बूट आणि कानासाठी सुरक्षा प्लग व तसेच मुखपट्टी, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट व तसेच हेल्मेट, सुरक्षा हातमोजे व पाण्याची बाटली, सौर टॉर्च, मच्छरदाणी व तसेच स्टीलचा जेवणाचा डबा व सुरक्षा गॉगल गॉगल असे आणि प्रवासी बॅग असे एकूण तेरा वस्तू आपल्या या सुरक्षा किटमध्ये दिले जाणार आहेत. यानंतर आपण नवीन सुधारित भांडी किट यामध्ये काय असणार आहे यामध्ये दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. यामध्ये बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरविण्याच्या सुधारित योजनेस शासनास मान्यता देण्याबाबत हा एक दुसरा जी आर आहे. यामध्ये आपण सुधारित भांडी संच काय दिला जाणार आहे हे आपण पाहणार आहोत. यामध्ये बघा, एक सुधारित भांडी संचामध्ये पत्र्याची पेटी व तसेच प्लॅस्टिकची चटई व तसेच धान्य साठवण कोटी क्षमता पंचवीस किलोची व त्यानंतर धान्य साठवण कोटी क्षमता बावीस किलो व त्यानंतर बेडशीट व तसेच चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डबा क्षमता एक किलो व तसेच चहा पावडर ठेवण्यासाठी डबा क्षमता पाचशे ग्राम, त्यानंतर वॉटर प्युरिफायर अठरा लिटर.